नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. राष्ट्रवादीचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आरक्षणाच्या मुद्द्यावरून पुन्हा एकदा पलटी मारली असून मराठा आंदोलक जरांगे पाटील, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मराठा आरक्षणासंदर्भात अजित पवार नेमकं काय बोललेत पाहूया.
आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर तिथं मुंबईमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या शपथ घेऊन त्यांच्या तिथं मूर्तीला त्यांचा मूर्तीला साक्षीला ठेवून त्यांनी शपथ घेतली आणि महाराजांची शपथ घेऊन त्यांनी सांगितलं की मी मराठी आरक्षण मराठा आरक्षण त्या ठिकाणी देणार. आणि तशा पद्धतीनं काल उशिरा रात्रीपर्यंत चर्चा चाललेली होती आणि एक चांगल्या प्रकारचा मार्ग निघाला. शेवटी प्रत्येकाला आपलं आपलं म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे. लोकशाहीमध्ये तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला आहे. आपली आपली भूमिका प्रत्येकाला मांडता येते आणि त्याच्यातून संविधानाने जो काही अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराचा वापर हा प्रत्येकाला या निमित्तानं करता येतो आणि त्याच्यातलं एक चांगल्या प्रकारचं चित्र महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे. त्याला सगळ्यांनी मनापासून पाठिंबा दिलेला आहे. मी देखील त्याच विचाराचा होतो. मी अनेकदा ती गोष्ट बोलून दाखवली आणि महायुतीच्या सरकारने, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्या संदर्भामध्ये फार कष्ट घेतले, फार मेहनत घेतली आणि सातत्याने चर्चा चालू ठेवून एक चांगला मार्ग त्यांनी त्याच्यातनं काढला आणि सगळ्यांना तो मान्य झाला. त्याबद्दल देखील मी समाधान व्यक्त करतो. अशाच पद्धतीनं माझ्या महाराष्ट्रातल्या सर्व जाती धर्माची लोक पुढे गोविंदाने राहावी, त्यांच्या सगळ्या ज्या काही रास्त मागण्या असतील त्या वेगवेगळ्या घटकांच्या रास्त मागण्या, वेगवेगळ्या समाजांच्या रास्त मागण्या पूर्णत्वाला देण्याच्या करता हे महायुतीचं सरकार निश्चितपणे त्या ठिकाणी प्रयत्नशील राहील, त्याबद्दलची ग्वाही देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.